तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालले तुम्ही पंधरा वर्ष तुम्ही वर्ष मला तुम्ही मला आशीर्वाद दिला तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून आहे तुम्ही मला विश्वास दिला तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय

जीवावर त्या भाजपनी मतदान घेतलं त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का तुम्हाला लहान वाटते का त्यांना घेऊन फिरायला राष्ट्रवादी गट शरद पवार साहेबांचा कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळं आपल्या सोबत आहे केवळ लोकशाही साठी आहे आपल्या था सगळ्यांचा एकच पत्रू आहे पी जे पी ना तुम्ही दिली पाहिजे आपला सोलापूरचा नुकसान झालाय यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाकईवाद आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी लढा देतो आपण फॉर्म भरून आहे करते Dia gergasi betul semua